नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मनमाड इंदूरला जोडणारी नवी रेल्वे मार्गिका, अठरा हजार कोटींचा प्रकल्प, रोजगारांच्या असंख्य संधी. मुंबई आणि इंदूर या दोन व्यावसायिक केंद्रामधील कनेक्टिव्हिटी मजबूत करण्यासाठी इंदूर मनमाड दरम्यान नवीन रेल्वे मार्गाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात केंद्रीय कॅबिनेटने मंजुरी दिली आहे. महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांना चालना तसेच कांदा उत्पादक जिल्ह्यांना जोडणारा हा प्रकल्प असून रुपये अठरा कोटी छत्तीस लाख रुपयांची ही नवीन रेल्वे मार्गिका महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील सहा जिल्ह्यांमध्ये संपर्काचे प्रमुख माध्यम बनेल. या धोरणात्मक प्रकल्पाअंतर्गत तीनशे नऊ किलोमीटर रेल्वेचे जाळे विस्तारित होणार असून तीस नवीन स्थानकांची निर्मिती होणार आहे. हा प्रकल्प उत्तम कनेक्टिव्हिटीसह रोजगाराच्या हजारो संधी निर्माण करणार आहे. विकसित महाराष्ट्राच्या निर्मितीला गती देणाऱ्या निर्णयांसाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे मनपूर्वक आभार.
Expediting movement of passenger and freight trains, giving thrust.
मराठवाड्याचा अनुशेष भरा, तरच मराठवाडा मुक्ती दिनाचे झेंडावंदन करा, मुख्यमंत्र्यांना आवाहन.
गेल्या सात दशकापासून मराठवाड्याचा अनुशेष तो अनुशेष दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा आतापर्यंत अनुशेष
स्वातंत्र्याच्या सात दशकानंतरही महाराष्ट्र सरकारला मराठवाड्याच्या व्यथा, भावना, शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेच्या आत्महत्या दिसत नाहीत काय? मराठवाड्याच्या पदरी आजपर्यंत फक्त आणि फक्त घोषणाच आल्या आहेत.
मागच्या वर्षी बत्तीस हजार कोटीचा अमृत महोत्सव होता आणि अमृत महोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी जी कॅबिनेटची बैठक घेतली जाते मराठवाड्यामध्ये, त्या कॅबिनेटची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली होती.
कैलासवासीय यशवंतराव चव्हाण यांनी मराठवाड्याचे विकासासंदर्भात मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या पहिल्याच भाषणामध्ये मराठवाड्याचा विकास करण्यासाठी प्रत्येक वर्षाला आढावा घेऊन मराठवाड्यातील उणीवा दूर कराव्यात असे भाषण व ठराव पहिल्या संसदीय भाषणात केले होते.
आज पूर्ण होणार दिवस आहे आणि त्या दिवशी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आणि चौदा हजार कोटी रुपयाचं नवीन एक पॅकेज जाहीर केलं.
मराठवाडा संयुक्त महाराष्ट्रात सामील होऊन आम्ही चूक केली की काय असा मनस्ताप मराठवाड्यातील जनतेला आजही होतोय.
एक वर्ष झालं त्याचा आता एक कोटी रुपये सुद्धा झालेला नाही. तुम्ही आमचं
आजपर्यंत जवळजवळ सत्तर वर्षांमध्ये दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयांचा अनुशेष वेगवेगळ्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारकडे आहे.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला यायचा, झेंडावंदन करायचं, त्या आमचं हे अनुशेष करायचा आहे,
त्यावर कोणीही बोलायला तयार नाही.
जर तुम्ही जाहीर केलेला
प्रत्येक सरकारने काहीतरी मलमपट्टी करायची म्हणून केले.
जो पॅकेज आहे ते आठ दिवसामध्ये नाही तर तुम्ही आमच्या मराठवाडा मुक्ती संग्राम
प्रत्येक सरकारने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून सरकारच्या मनात येईल तेव्हा, मनाला वाटेल तेव्हा मराठवाड्यात मंत्रिमंडळ बैठक घ्यायची, मोठमोठ्या घोषणा करायच्या, मोठमोठे हजारो कोटींच्या पॅकेजेसचे आकडे जाहीर करायचे, झेंडावंदन करायचे आणि मराठवाड्याला पुन्हा वाऱ्यावर सोडायचे.
झेंडावंदन करू येईल किंवा आम्ही ते नाही
हे पाप आजपर्यंत सर्वच पक्षाच्या सरकारने केले आहे.
काम हे राज्य सकल मराठा समाजाची फार इशारा आहे.
राज्य शासनाने घेऊन त्वरित मराठवाड्यामध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेऊन मागील वर्षी जाहीर केलेले पॅकेज वितरित करावे, अन्यथा सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिनाचे झेंडावंदन मुख्यमंत्री व सरकारला करू दिले जाणार नाही, असे आवाहन प्राध्यापक चंद्रकांत भराट सर, सुरेश वाकडे पाटील, सुनील कोटकर, रमेश गायकवाड, अशोक मोरे, सचिन मिसाळ, रवींद्र वाटोळे, रेखा वाहटुळे, सुकन्या भोसले, डॉक्टर दिव्या पाटील, विनोद बगळे, सचिन शिंदे, मराठा व मराठवाड्यातील समाज बांधवांनी आवाहन केले.
त्यामध्ये आपण संपूर्णपणे सहकार्य पुन्हा एकदा आव्हान त्यांना झेंडावंदन बंधन आहे
जीएस नाईन न्यूज साठी विनोद बगळे.
पद्धतीने अनुशेष जो आहे तो भरून काढला गेलेला नाही.
देणार नाहीये. सर्वांना जय शिवराय. गेल्या सात दशकापासून मराठवाड्याचा अनुशेष बाकी आहे. तो अनुशेष दोन लाख बहात्तर बत्तीस हजार कोटी रुपयाचा आत्तापर्यंतचा अनुशेष बाकी आहे. परंतु त्या अनुशेषाचं जाऊ द्या, मागच्या वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा अमृत महोत्सव होता आणि त्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी जी कॅबिनेटची मिटिंग घेतली जाते मराठवाड्यामध्ये, त्या कॅबिनेटची मिटिंग आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी घेतली होती सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला आणि त्या दिवशी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं आणि चौदा हजार कोटी रुपयाचं उर्वरित पॅकेज जाहीर केलेलं होतं. एक वर्ष झालं, त्याच्यातला एक खडकू एक रुपयासुद्धा आम्हाला मिळालेला नाही. म्हणून फक्त तुम्ही आमचं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाला यायचा, झेंडावंदन करायचं, निघून जायचं, ते आता चालणार नाही. आमचं हे अनुशेष जो दोन लाख बत्तीस हजार कोटी रुपयाचा आहेच आहे, पण हा जो पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा तुम्ही जाहीर केलेला आहे, तो जाहीर केलेला जो पॅकेज आहे ते आठ दिवसामध्ये जर वितरित केलं नाही तर तुम्ही आमच्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं सतरा सप्टेंबरचं झेंडावंदन करू नये, अपमान होईल किंवा आम्ही ते करू देणार नाहीत, याची आपण मुख्यमंत्र्यांनी काळजी घेतली पाहिजे. कारण हे सगळं प्रकारचं पॅकेज फक्त आमच्या तोंडाला पाणी चोपडण्याचं काम करता कामा नये. आमची संपूर्णपणे स सकल मराठा समाजाची ही मागणी आणि इशारा आहे. यामध्ये आम्हाला संपूर्णपणे सहकार्य मनोज जरांगे पाटील यांच्या आधिपत्याखाली हे सगळं चालू आहे. याचं मोठं आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करणार आहे. पुन्हा एकदा मराठवाड्यातून या मराठवाड्याच्या अनुशेषासाठी मुख्यमंत्र्याला ही विनंती वजा आव्हान करण्यात येत आहे.
काय ॲक्शन घेणार तुम्ही?
ॲक्शन आम्ही त्यांना झेंडावंदन करू देणार नाही, मतामधून आम्ही त्यांना दाखवून देऊ. मराठवाड्याचं मतदान आम्ही आतापर्यंत मतदान घ्यायचं तुम्ही आमचं, ते आता मतदान कोणाला करायचं आम्ही आमच्या पद्धतीने ठरवून देऊ आणि जे मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीने करू.